नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. घरामध्ये एखादी पार्टी असेल तर आपण पावभाजीचा बेत नक्कीच डोक्यामध्ये आणतो, कारण पावभाजी म्हणजे जवळजवळ सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ आणि व्हेजिटेबलसुद्धा आहे. तर आज आपण अजिबात जास्त भांडी खराब न करता कुकरमध्येच मुंबईसारखी पावभाजी घरीच कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन दिले त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर पावभाजी बनवण्यासाठी इथे मी संपूर्ण तयारी जी आहे ती अगोदर करून घेतलेली आहे. तर तुम्ही पण असंच करा, म्हणजे आपली पावभाजी झटपट होते. तर इथे बटाटा घेतलाय, बीटरूट घेतलंय, बारीक चिरलेले टोमॅटो घेतलेत, ग्रीन पीस घेतलाय, त्यानंतर गाजर घेतले थोडंसं आणि शिमला मिरची घेतलेली आहे, फ्लावर घेतलेला आहे, आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि त्यानंतर भरपूर सारा कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला. तर कशा पद्धतीने बनवायचं चला पुढे पाहूयात. तर इथे मी गॅसवरती ऑलरेडी कुकर गरम करण्यासाठी ठेवला होता. तर त्यामध्ये मी मोठा चमचा बटर घातले, त्यानंतर त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला जिरी मोहरी घालायची आणि नंतर बारीक चिरलेला कांदा आपल्याला त्याच्यामध्ये परतण्यासाठी घालायचा आहे. तर कांदा अर्धा घालणार आहे आणि अर्धा आपल्याला पावभाजीबरोबर खाण्यासाठी ठेवणार आहे. तर छानपैकी आपण आता ह्याला परतून घेऊयात. तर बटर आणि तेलामध्ये परतला तर खूप छान टेस्ट लागते, त्यामुळे बटर थोडंसं घाला आणि तेलही घाला किंवा तुम्ही तेलही घालू शकता फक्त. तर आता यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आणि ते देखील आपण छानपैकी परतून घेऊयात. तर इथे आता कांदा परतून झाला आहे आणि आलं लसणाची पेस्ट देखील. आता याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तर आता हे आपण चांगलं परतून घेऊया आणि थोडंसं आपण झाकण ठेवणार आहोत जेणेकरून हे चांगलं प-, शिजलं जाईल. आणि आपण याच्यावरती आता असंच कुकरचं झाकण ठेवून देऊया एक दोन ते तीन मिनिटांसाठी. दोन ते तीन मिनिटांनंतर टोमॅटो जो आहे तो छानपैकी याच्यामध्ये शिजलेला आहे आणि आपण याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करूयात. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे, तर मसाले कुठले वापरायचे ते पाहूयात. तर इथे मी हळद आणि मिरची पावडर जी आहे ती घेतलेली आहे. तर मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला कितपत तिखट हवं आहे तितकं. तर याच्यामध्ये आपल्याला आता pav bhaji masala घालायचा आहे. तर इथे मी दोन चमचे pav bhaji masala घालते. तर हे छानपैकी आपण आता मिक्स करून घेऊयात.
तर कलर खूप छान आलेला आहे आणि आपण डायरेक्टली अजिबात भांडी खराब न करता डायरेक्ट कुकरमध्ये करणार आहोत. सो नक्कीच तुम्ही ही ट्रिक वापरा. तर आता याच्यामध्ये आपल्याला सगळे व्हेजिटेबल्स घालून घ्यायचे. तर इथे मी ग्रीन पीस घातलेला आहे, बीटरूट घातला आहे, याने खूप छान कलर येतो आपल्या पावभाजीला आणि हेल्दी पण होते तितकीच. तर फ्लावर घालून घेतला आहे, शिमला मिरची घालून घेतलेली आहे. आता इथे मी गाजर घातलं आहे, त्यानंतर आपला भ बटाटा घातला आहे. तर सगळ्या क्वांटिटीपेक्षा बटाट्याचं जी क्वांटिटी आहे ती आपल्याला जास्त घालायचं आहे प्रत्येक व्हेजिटेबलपेक्षा. तर छानपैकी आपण मिक्स करून घेऊयात. तर बटाटे जे आहे ते मी थोडेसे मोठे घातलेत काप करून, कारण ते मॅश करण्यासाठी आपल्याला बरे पडतात, लगेच होतात. तर छानपैकी आपण आता मिक्स करून घेऊयात. तर बीटरूटनी खूप छान कलर येतो आपल्या पावभाजीला आणि हेल्दी पण तितकीच होते. तर याच्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाणी आपल्याला खूप जास्त नाही घालायचं आहे, जेणेकरून आपल्याला शिजल्यानंतर ते मॅश करण्यासाठी खूप हार्ड जाणार नाही. तर इथे आता अगदी भाज्या बुडतील इतकंच पाणी आपल्याला त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि छानपैकी आपण ओतून घेतलेलं आहे पाणी. आता याच्यावरती आपल्याला कुकरचं झाकण लावून मस्तपैकी एक पाच ते सहा शिट्ट्या काढून घेऊयात, मस्त गाळ होईपर्यंत. तर इथे शिट्ट्या काढून घेतल्यानंतर थंड झालेला आहे कुकर आणि आपण आता चेक करूया भाज्या कितपत शिजल्यात ते. तर हे पाहू शकता छानपैकी शिजलेल्या आहेत भाज्या. आता आपल्याला याला मॅशरने मॅश करून घ्यायचे आणि नंतर आपण पुन्हा मस्त फोडणी देणार आहोत. तर छानपैकी मॅशरने मॅश करून घेऊयात. तर खूप छान प्रकारे शिजले, तुम्हाला पाहून समजलं असेल की ते छानपैकी लगेच मॅश होतात त्या, पाहू शकता. तर खूप छान असं तयार झालेले आहे ते. आता आपल्याला याला मस्तपैकी फोडणी द्यायचं आहे. तर आपण पुन्हा याला गॅसवरती ठेवणार आहोत. तर आता याच्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. जितकी तुम्हाला दाटसर हवी आहे तितकी दाटसर ठेवा किंवा पातळसर हवी आहे तितकी पातळसर ठेवा. तर गरजेनुसार मी इथे पाणी घातलेलं आहे आणि नंतर थोडंसं मीठ घालायचं, कारण आपण पाणी अजून जास्त ॲड केलं आहे. तुम्हाला जर जास्त लोकांसाठी बनवायचे असेल तर नक्कीच कुकरमध्ये बनवा, जास्त भांडी खराब होण्याचं टेन्शन नाही. आणि थोडासा मोठा कुकर घ्यायचा आणि मस्त त्याच्यामध्ये करून घ्यायची. तर थोडीशी आपण उकळी काढून घेऊया त्याला. तर छानपैकी उकळी आलेली आहे आणि तुम्हाला मी दाखवते आपलं जे दाटसरपणा आहे भाजीचा तो कसा झालेला आहे आणि खूप छान अशा मॅश झालेल्या आहेत त्याच्यात व्हेजिटेबल्स. आता याला आपल्याला फोडणी द्यायचे. तर मी जिरी मोहरी, थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडासा आपला pav bhaji masala आणि कसुरी मेथी जी आहे ती त्याच्यामध्ये घातली होती आणि अतिशय छान अशी आपली इथे पावभाजी तयार झालेली आहे. आता थोडंसं आपल्याला याच्यावरती बटर घालायचं आहे अर्थातच. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी तयार झालेली आहे. थोडंसं बटर घालायचं आहे. बटर हे जास्त प्रमाणात वापरलं तर थोडंसं आपल्या पावभाजीला टेस्ट जे आहे ते खूप छान लागते. आणि थोडीशी कोथिंबीर घालायचं आहे.
तर या इथे आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण पाव गरम करूयात. तर इथे मी पाव गरम करण्यासाठी बटर घालते पॅनमध्ये. तर सपाट पॅन घ्यायचं आहे असं. आता त्याच्यामध्ये आपल्याला मसालेदार पाव करायचा आहे, त्यामुळे इथे मी थोडीशी मिरची पावडर घातली आहे, थोडीशी हळद पावडर घालायची. तर आता याच्यामध्ये आपल्याला स्प्रेड करून चांगलं पाव चांगला दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं आहे. तर नक्कीच तुम्हाला मुंबईची पावभाजी आठवली असेल तर याच पद्धतीने जरूर करा, अगदी तशीच चव लागते. तर आपण आता मस्त प्लेटिंग करूयात. छानपैकी दोन्ही साईडने आपण बटरमध्ये भाजून घेतलं आहे. तर छान अशी आपली इथे पावभाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुमच्या कमेंट्समधून मला कळवायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन दिलं आहे त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे असंच येणाऱ्या छान छान रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. चला तर मग ही रेसिपी तुम्ही देखील घरी ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट्समधून नक्की सांगा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.